राज्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अंधेरी येथे तेवीस वर्षीय तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी तिने व्हिडिओ बनवला होता, तसेच तिने पानांची चिठ्ठीही लिहिली होती. ही आत्महत्या प्रेमासंबंधित होणाऱ्या त्रासाला कंटाळून केल्याचे मुलीच्या आईने तक्रारीत म्हटले आहे. आत्महत्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी आंबोली पोलिसांना पोलिसांनी प्रियकराविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. संपूर्ण न्यूज पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तेवीस वर्षीय मृत तरुणीच्या पन्नास वर्षीय आईच्या तक्रारीनुसार आंबोली पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. दिलेल्या तक्रारीनुसार आरोपीने पीडित महिल मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला दोन वेळा गर्भवती केले होते, तसेच दोन वेळा तिचा गर्भपातही केला होता. आरोपीला दारू पिण्याचे व्यसन असल्यामुळे आरोपी तिच्याकडून पैसे घ्यायचा. याचबरोबर मुलगी दुसऱ्या धर्मातील असल्यामुळे आरोपीच्या कुटुंबाकडून लग्नाला विरोध होता, असा आरोपही करण्यात आला आहे. तरुणीच्या आत्महत्येनंतर आईने तिचा मोबाईल तपासला तेव्हा तिने प्रियकराला उद्देशून व्हिडिओ बनवल्याचे समोर आले. याशिवाय मृत तरुणीने मृत्यूपूर्वी तीन पानांची चिठ्ठी लिहिली होती. त्यात तिने प्रियकराला भेटल्यापासून आतापर्यंतचा घटनाक्रम लिहिला होता. त्यात तरु दारूसाठी पैसे दिल्याची माहिती लिहिली होती. तसेच आरोपी मोबाईल सेक्ससाठी तिच्यावर दबाव टाकायचा, तसेच विवस्त्र छायाचित्र पाठवण्यासाठी तगादा लावायचा, असे आरोप तक्रारीत करण्यात आले आहेत.